हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज सोयाबीनचे सीख कबाब बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी असे छोटे सोयाबीन घेतले दोन वाटी. तुम्ही मोठे पण सोयाबीन घेऊ शकता. हे इतके सुरेख होतात ना, तर खूप म्हणजे नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकतील असे होतात ते. आता हे स्वच्छ धुवून घेते मी. हे बघा धुवून घेतले आता मी. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून वीस मिनटं भिजत ठेवायचे ते. गरम पाणी केले, पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायचे. तर झालेत बघा वीस मिनटं सोयाबीन ठेवून भिजत. आता हे बघा चांगले भिजलेत. आता हे थंड पाण्यामध्ये टाकून घेते मी. आता हे छान भिजलेत असे, हे बघ टम्म असे. आता हे थंड पाण्यात टाकून पिळून घेते मी. Soyabean सीख कबाब करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले, दोन मोठे कांदे चिरून घेतले, जिरा पावडर, धना पावडर घेतली आहे एक एक टीस्पून, काळा मसाला घेतला एक चमचा, पिवळा मसाला घेतला एक चमचा, मीठ घेतले चवीनुसार, कॉर्नफ्लोअर घेतले दोन टीस्पून मोठे, आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, कडीपत्ता चिरून घेतला आहे, कोथिंबीर चिरून घेतली आणि हे वीस मिनटं गरम पाण्यामध्ये भिजून सोयाबीन घेतलेत. आता धुवून स्वच्छ धुवून घेतलेत. आता आता हे पिळून आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे असे. दोन बॅचमध्ये करून घेते बारीक. त्याच्यामध्ये दोन ब्ले ब्रेडचे स्लाइस पण टाकून घेते बघा असे हे करून. आता याचा खिमा करून घेते मिक्सरमध्ये. झालं बघा सोयाबीन सोयाबीनचा खिमा करून रेडी. आता काढून घेते ते. हे बघा. आणि जे राहिलेलं आहे ना ते पण परत हे करून घेते, याचा खिमा करून घेते सोयाबीनचा. झालं बघा सगळा सोयाबीनचा खिमा तयार करून तर काढून घेते सगळं. ते चांगलं मळून घ्यायचं.
आता याच्यामध्ये कांदा टाकून घेते, अद्रक लसूणची पेस्ट, कडीपत्ता, कोथिंबीर, धने जिरे पावडर, गरम मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअरच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता. आता हे चांगले एकजीव करून घ्यायचं सगळं. घेतले चांगलं मळून बघा आता झाले बघा सगळं. आता मिक्स करून वाटून हे सगळं. आता एक काडी घेतली, आता याला असे शेप द्यायचा याचा कबाब सारखा याला. आणि अशी काठी काढून घ्यायची. आणि इकडे तेल तापायला ठेवले मी पॅनमध्ये, त्याच्यामध्ये टाक दाखव दाखवतो ना झालं. शॅलो फ्राय करून घ्यायचे असे सर्व. खूप छान लागतात हे, नॉनव्हेजपेक्षा सुद्धा सुरेख लागतात ते.
झालेत बघा आपले सोयाबीन सीख कबाब, काढून घेते आता. आपले सोयाबीन सीख कबाब. आता हे शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस बरोबर सर्व करते. Soyabean seekh kabab रेडी आहे बघा, एकदम छान झालेत बघा. मी एक तोडून पण दाखवते तुम्हाला, एकदम छान कुरकुरीत असं मस्त झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.